आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब, धैर्यशील पाटील साहेब, गावचे सरपंच, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, या पंचक्रोशीतून आलेले सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ता, बंधू भगिनी, साधारण राष्ट्रीय महामार्ग होऊन थोडे दिवस झाले. योगायोगानं मी नांदणीला यात्रेच्या निमित्तानं आलो होतो आणि इथला तलाव पाहिला, नागम्मा देवीचं मंदिर पाहिलं, ग्रामदैवत आहे ते, आणि बाजूला सभागृह आणि वनविभागाची छोटीशी जागा दिसली. आणि त्यावेळेस राधाकृष्ण पाटील आपल्या या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यांना विनंती केली की आम्हाला इथं सुशोभीकरण करणं आणि या गावात मोठ्या प्रमाणात रोजगार वाढवणं, त्याची सुरुवात आम्हाला ह्या निमित्तानं होती. आणि ह्या दोन एकर फॉरेस्टमध्ये जर ही जमीन अशीच राहिली असती तर मला असं वाटतं की अतिक्रमण झालं असतं, काटेरी झाडं वाढली असती, सरपटणारे प्राणी वाढले असते. परंतु आता ह्या परिस्थितीवरती मात करण्यासाठी माननीय विखे पाटील साहेबांना सांगितलं, त्यांनी सर्व माहिती धैर्यशील पाटलांच्या मार्फत घेतली, जिल्हा प्रशासनाने सादर केली आणि त्यावेळेस एक तीन कोटीचा निधी आपल्याला मान्यता दिलेली होती. त्यातला पहिला टप्पा हा एक कोटी बारा लाख रुपयाचा मिळालेला आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज आपण करतोय. मी जास्त बोलणार नाही, कारण उद्या माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी येत आहेत आणि त्याची नियोजनाची सर्व तयारी दादांच्या जबाबदारी आहे, सगळं नियोजन करायचं आहे. दादांनी सर्व पाहिलेलं आहे आणि त्याच्यावर मी भाष्य करत नाही, पण एकच विनंती करणार आहे की पालकमंत्री म्हणून या तालुक्याचे अकरा तालुक्यामध्ये थोडासा मागासलेला तालुका आहे. दोन नद्या जरी असतील तर आर्थिक परिस्थिती सर्वसाधारण आहे. शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा आमचा तालुका हा खूप मागासलेला आहे, म्हणजे आज सुद्धा निरक्षराचं प्रमाण मोठं आहे आणि या ठिकाणी रोजगाराच्या काहीतरी उपलब्ध साधन सामुग्री व्हावी म्हणून आपण हे ते केलेलं आहे. आपण जरा विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आता वडकबाळला सुद्धा सी एस आरच्या माध्यमातून आपण ब्रिज कम बंधारा माननीय गडकरी साहेबांच्या कृपेनं केलेला आहे, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. त्याच्या तिथं सुद्धा आपण असाच एक स्पॉट डेव्हलप करतोय, एक घाटाचं काम करतोय आणि मला असं वाटतं की असं करत करत थोडं जे आता ह्याच्यानंतर होडगीला सुद्धा भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, तिथं सुद्धा तलाव आहे, साईबाबाचं मंदिर आहे आणि पाटबंधारे खात्याची जमीन आहे, तिथं सुद्धा दहा कोटी रुपयाचा आपल्याला निधी मान्यता दिलेली आहे. त्यातला पहिला टप्पा आपल्याला साडेतीन कोटीचा मिळालेला आहे. त्याचं निविदा वगैरे झालेलं आहे. त्याचं सुद्धा भूमिपूजन दादाच्या हस्ते आता थोड्या वेळात आपण हा कार्यक्रम झाला की मी या निमित्तानं सर्व सरपंच आणि अनेक ग्रामपंचायत सदस्य मला समोर दिसत आहेत. मी आपल्याला विनंती करतो, थोडंसं हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही जर गेल्यानंतर आपण जर बारकाईनं पहा आणि आपलं गाव डोळ्यासमोर आणा आणि आपल्याला काय करू वाटतंय का जरा विचार करा. आपला विचार सरपंच म्हणून आम्हाला जे गावकऱ्यांनी निवडून दिलेला आहे, काहीतरी आशेमुळे निवडून दिलं आहे, तुमच्या हातून काहीतरी काम व्हावं चांगलं म्हणून दिलेलं आहे. आणि माझी विनंती आहे, प्रत्येक गावात निसर्गाने काहीतरी वैशिष्ट्य दिलेलं आहे आणि ह्या वैशिष्ट्याचं आपण कुठेतरी त्याचं जतन केलं पाहिजे, ते नावारूपाला आणलं पाहिजे. आणि जास्तीत जास्त हे करत असताना आपल्याला रोजगार सुद्धा जास्तीत जास्त निर्माण करायचा आहे. दुर्भाग्याने आपली मंद्रुपची एम I D C जरी बंद झाली असेल, बंद राजकारणामुळे बंद जरी करण्याचा प्रयत्न झाला असेल, मला असं वाटतं की वेगळा मार्ग आपण अवलंबला पाहिजे. परंतु न रडता आपल्या प्रत्येक सरपंचाला माझी विनंती आहे की असं आपल्या गावात काय करता येते का, अभ्यास करा आणि त्यासाठी प्रस्ताव देऊ. आदरणीय दादा तुमच्यासाठी कटिबद्ध आहेत. त्यांनी आता जाता जाता धैर्यशील पाटलाला अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी मागवायच्या अगोदर त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यावर मला असं वाटतं की माझ्यापेक्षा दादा विस्तारानं तुम्हाला सांगतील, पण आपण सुद्धा अशा प्रकारचं काम करावं अशी विनंती करतो. दादा आमच्या छोट्याशा विनंतीला मान देऊन आले, त्याबद्दल मी तालुक्याच्या वतीनं आपलं मनापासून आभार, धन्यवाद.